सर्वांचं स्वागत आहे आमचं जुन्नर न्यूजमध्ये. आपण आलो आहोत वडज गावातील मीना नदीच्या पुलावर. आपण पाहताय, काल झालेल्या आदिवासी भागात मुसळधार पावसामुळे वडज धरण हे 100% भरलेले असून या पावसामुळे धरणाच्या जलस्तरात लक्षणीय वाढ झाली आहे. धरणाची पाणी पातळी कमालीच्या उच्चांकी पातळीवर पोहोचलेली आहे. तसेच वडज धरणातून पाणी सोडण्याच्या प्रक्रियेला देखील सुरुवात केलेली असून त्यासाठी 9000 क्युसेस जलप्रवाह सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे नदीपात्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याचा स्तर वाढलेला आहे. तसेच पावसाचा जोर अजूनही कायम राहू शकतो. अशा पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि नदी किनाऱ्यापासून दूर राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. त्याचप्रमाणे आदिवासी भागातील अनेक छोटे मोठे रस्ते देखील पाण्यामुळे वाहून गेलेले आहेत आणि काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मिळालेल्या बातमीनुसार निमदरीमधील रेणुका मातेचे मंदिर देखील पाण्याखाली गेलेले आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं व नदीपात्रापासून दूर राहावं ही विनंती.